आपल्यापैकी प्रत्येकाच्या घरातल्या कुठल्या तरी एका पिढीनं नोकरी, उद्योग किंवा व्यवसायासाठी आपलं गाव आणि घर सोडलं. जिथे गेलो तिथे आपण स्थिरावलो, अपार कष्ट केले, यश मिळवलं. पण ते यश मिळवताना आपण अनेक तडजोडीही केल्या.
अगदी खरंय. पण तरी घर म्हटलं ना की आजही तुमच्या आमच्या मनात आपण राहत असलेला शहरातला फ्लॅट कधीच येत नाही. आपल्या गावचं किंवा आजोळचं घरच येतं.
chaitanyasrushti हा निवृत्तीनंतर राहण्यासाठी उभारलेला वृद्धाश्रम अजिबात नाही.
chaitanyasrushti हा एकदा बांधून तुमच्या हवाली करून टाकलेला सेकण्डहोम प्रोजेक्टही नाही.
chaitanyasrushti हे आडवाटेला दाटीवाटीनं बांधलेलं वृक्ष गृहसंकुलही नाही.
chaitanyasrushti हा दूरदृष्टीनं राबवलेला एक जिव्हाळ्याचा गृहसंकल्प आहे. chaitanyasrushti हा ratnagiri शहराचं सान्निध्य असलेला गृहप्रकल्प आहे.
ratnagiri, नररत्नांची नगरी ratnagiri की रत्नांचा गिरी ratnagiri, ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेली सुशिक्षित सुसंस्कृत नगरी ratnagiri.
रत्नागिरीच्या पश्चिमेला अथांग समुद्र आणि पूर्वेला सह्याद्रीच्या डोंगर रांगा. त्या दोन्हीच्या सीमेवरून जाणारी konkan रेल्वे इतिहास आणि वर्तमानातल्या दुव्यासारखी.
आसपास ऐतिहासिक मंदिरं, गडकिल्ले, सुंदर समुद्रकिनारे, मनोरंजनाची विविध स्थळं आणि अनेक उद्योगधंद्यांचं जाळं.
ratnagiri स्टेशनजवळच खेडशी नावाचं एक छोटंसं गाव वसलंय. त्या खेडशीतल्याच एका बेताच्या उंचीच्या डोंगर उतारावर उभं राहतंय एक जिव्हाळ्याचं गाव.
एका बाजूला एक चिमुकलं गाव, दुसऱ्या बाजूला विशाल आभाळ, दूरवर दिसणारं konkan रेल्वेचं ratnagiri स्टेशन आणि स्वच्छ ऐकू येणारी आगगाडीची शिट्टी. या जिव्हाळ्याच्या गावात मुबलक पाणी आणि भरारणारा वारा तर आहेच, शिवाय गावावरती आंबा, काजू, नारळ, पोफळी, चिकू, रातांबा, जांभूळ अशा 500हून अधिक झाडांची दाट सावली असणार आहे.
<laughs> पण चैतन्यसृष्टीला जिव्हाळ्याचं गाव म्हणण्याचं कारण इथे घर ही संकल्पना केवळ बांधकामापुरती मर्यादित नाही.
कारण घर म्हणजे लाल चिऱ्यांचं किंवा काळ्या दगडाचं घर म्हणजे पुढच्या मागच्या अंगणाचं.
घर म्हणजे ना प्रत्येक खोलीच्या तीन बाजूला मोठाल्या खिडक्या, भरपूर उजेड आणि हवा खेळती ठेवणाऱ्या. घर म्हणजे ज्यांचा भरवसा वाटावा असे दणकट दरवाजे, सदैव सुरक्षित असल्याचं समाधान देणारे.
घर म्हणजे घरातूनच वर माडीवर जाणारा जिना. घर म्हणजे पुढची मागची पडवी किंवा ओसरी किंवा आताच्या भाषेत व्हरांडा.
घर म्हणजे सुंदर सुबक तुळशी वृंदावन. घर म्हणजे खूप उंच कौलारू छप्पर.
घर म्हणजे आवारात घेरेदार विहीर. घर म्हणजे अंगणात जाईजुईचा मांडव. या जिव्हाळ्याच्या गृहसंकल्पात कुठेही न आढळणारी काही खास वैशिष्ट्य आहेत. आपल्या बजेट व आवडीनुसार घरांच्या डिझाईन्सचे पूर्वनियोजित पर्याय आहेत. शिवाय सुरक्षा आणि नियमित देखभालीची विशेष व्यवस्थाही आहे. चैतन्य सृष्टीतल्या प्रत्येक घराच्या पुढे मागे मस्त वरांडा आहे, जिथे पत्ते, बुद्धिबळ, कॅरम खेळावं किंवा जिथे गप्पा अशा आणि इतक्या रंगाव्या की त्या कधी संपूच नयेत असं वाटावं.
चैतन्य सृष्टीतल्या प्रत्येक घरासाठी रंगसंगती आणि फिनिशिंग मटेरियलचे अनेक पर्याय आहेत. शिवाय उत्तम आणि अनुभवी डिझायनर्सनी सजवलेली अंतर्गत रचनाही आहे.
चैतन्य सृष्टीतल्या प्रत्येक घराच्या मागल्या दारी मनसोक्त हुंदडण्यासाठी किंवा झाडांनाच झोपाळे टांगून मज्जेत झुलण्यासाठी नारळी पोफळीची झाडं आहेत. चैतन्य सृष्टीत स्विमिंग पूल नाही, पण सर्वांसाठी सामायिक भली मोठी विहीर आहे आणि त्या विहिरीजवळ आंघोळीचीही सोय आहे.
chaitanyasrushti जिम किंवा क्लब हाऊस नाही, त्याऐवजी मनोरंजनाच्या सर्व सुविधा असलेला आणि आपल्या खास वैशिष्ट्यामुळे आजोळच्या घराच्या आठवणी जाग्या करणारा चिऱ्या मातीचा प्रशस्त असा कोकणी व्हिला आहे.
श्री dattaguru च्या आशीर्वादानं साकारत असलेल्या या चैतन्यसृष्टीत नतमस्तक होण्यासाठी एक सुंदर दत्त मंदिर आहे. वैयक्तिक साधनेसाठी निवांत ध्यान केंद्र आहे. डोळ्यात साठवण्यासाठी अनुपम निसर्ग सौंदर्य तर आहेच आहे. त्यामुळे dattaguru च्या या चैतन्य सृष्टीत जाणवेल डोळ्यांना तृप्ती, कानांना शांती आणि मनात भक्ती.
म्हणूनच तन मनाच्या उत्साहाचं आणि विचार विवेकाच्या उत्स्फूर्ततेचं प्रतीक असलेल्या dattaguru च्या या चैतन्य सृष्टीत आपल्या घरात आपल्याला आहे सर्व गोष्टींचं संपूर्ण स्वातंत्र्य, पण आपल्या घराबाहेर मात्र आहे संपूर्ण पावित्र्य.
त्यामुळे घर घ्यायचं तर चैतन्य सृष्टीतच, कारण इथल्या घरांना आहे उत्तम अनुभवाचा पाया, नव्या कल्पनांचा आकार, ठाम विचारांचा आधार आणि उत्कट भावनांचा रंग.
आता फक्त आपल्या निर्णयाची प्रतीक्षा आहे. आपल्या मनातलं घर देण्यासाठीच गद्रे सिग्नेचर प्रॉपर्टी साकारते आहे chaitanyasrushti.
श्री dattaguru च्या आशीर्वादानं पावन झालेली chaitanyasrushti.
फ्लॅटच्याच किमतीत जमिनीसकट घर देणारी chaitanyasrushti.
ratnagiri रेल्वे स्टेशनपासून अवघ्या 3 किलोमीटरवर chaitanyasrushti.
chaitanyasrushti गृहप्रकल्प नाही, एक जिव्हाळ्याचा गृहसंकल्प.